नाशिक लोकसभेच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की ती स्टँडिंग जागा शिवसेनेची महायुतीच्या माध्यमातून आहे आणि म्हणून नैसर्गिकरित्या आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेला ती जागा मिळाली पाहिजे हा दावा आमचा कायम आहे. मला वाटतं की या क्षणाला सुद्धा आमचा दावा आहे की ती जागा शिवसेनेची आहे महायुतीमध्ये आणि विद्यमान खासदार गोडसेजींच्या माध्यमातून अनेक चांगली कामं त्या ठिकाणी संपन्न झालेली आहेत. अर्थात शेवटी महायुतीचे नेते जो काही निर्णय करतील त्याचं मार्गक्रमण करणं एक शिवसैनिक म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी असणार आहे. आम्हाला विश्वास आहे की ती जागा शिवसेनेला सुटेल. लोकशाही प्रक्रियेमध्ये काही दोन गोष्टी पुढे पाठीमागे होत असतात. आत्तापर्यंतचे जे काही उमेदवार घोषित झालेले आहेत, कदाचित एखाद्या ठिकाणी स्थानिक बाबींवर लक्षात घेऊन काही बदल करावा लागला असेल, परंतु बाकीचे सगळे विद्यमान खासदार आहेतच ना. आपण बघितलं असेल की महायुतीमध्ये सर्वांचे एक विचार आहेत. कोणतीही गोष्ट निर्णय करायचा असेल तर वरिष्ठ पातळीवर मुख्यमंत्री महोदय असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय असतील, एकमेकांशी संवाद साधून चर्चा करून त्या ठिकाणी निर्णय होताना आपण सगळेजण पाहतो आहोत. तुम्हीच बातम्या देत आहेत, उपमुख्यमंत्री महोदय वर्षावर पोचले, त्यांच्या चर्चा चालू आहेत. महायुतीमध्ये आठवले साहेबांचाही RPI गट सहभागी आहे आणि म्हणून एक दिलाने आम्ही त्या ठिकाणी सगळे महायुतीचे कार्यकर्ते काम करणार आहोत. वरिष्ठ पातळीवर आठवले साहेबांना निश्चितपणे सन्मान त्या ठिकाणी दिला जाईल हा आम्हाला विश्वास आहे.